आदिवासी संघर्ष समितीचा, आदिवासी संघर्ष समितीचा 21 डिसेंबर 2019चा GR रद्द. 21 डिसेंबर 2019चा शासन निर्णय रद्द.
बोला.
आज 21 डिसेंबर 2020 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील प्रांत अधिकारी कार्यालय दापोली या ठिकाणी आम्ही आज सर्व अन्यायग्रस्त जमाती, कोळी महादेव, हलबा, मन्नेरवालू आणि इतर अन्यायग्रस्त जमातीचे सगळे लोक या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि आज आम्हाला 21 डिसेंबर 2019चा जो शासन निर्णय अन्यायकारक शासनाने काढलेला आहे, तो शासन निर्णयाची होळी आम्ही या ठिकाणी आज करणार आहे. आणि तशा प्रकारचं निवेदन आम्ही प्रांत अधिकारी साहेबांना या ठिकाणी देणार आहे, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही अधिकाऱ्यांनी आम्हाला प्रश्न विचारलेला होता की कोळी महादेव जमातीचे लोक राहतात की नाही राहत. मी त्यांना सांगितलेलं आहे की आम्हाला एक तास तुम्ही वेळ द्या, राहतात की नाही राहत ते आम्ही तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तुमच्या देऊ. आणि येत्या थोड्याच कालावधीमध्ये एक महिन्याच्याच या रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यात हर्णे बंदर या ठिकाणी भव्य असा मेळावा घेऊन आम्ही इथल्या शासनाला भाग पाडू की 21 डिसेंबरचा शासन निर्णय तुम्ही रद्द केलाच पाहिजे. आणि या ठिकाणी कोळी महादेव जमातीचे दाखले संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो कोळी महादेव जमात या ठिकाणी राहते, हर्णे बंदर असू द्या, पाजपंढरी असू द्या किंवा महाराष्ट्रातील अन्य जिल्ह्यामध्ये जो अन्याय होत आहे तो अन्याय आमच्यापासून दूर केला पाहिजे शासनाला. आणि जर शासनानं दूर नाही केला तर आम्ही रस्त्यावरची लढाई खेळल्याशिवाय राहणार नाही. हाच आम्ही शासनाला या निवेदन देऊन आम्ही इशारा देत आहोत. बोला.